की डायरेक्ट गाडी तिथंच जाणार. आणि एक अशी गाडी आहे लोकल, कुठला स्टॉप सोडणार नाही, प्रत्येक स्टॉपला थांबत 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 असणारी गाडी जाणार. आता आपली इथली जी गाडी आहे ते एक्सप्रेस गाडी आहे, त्याच स्टेशनहून जाणार, पण तिथं स्टेशन घेणार नाही, थांबणार नाही, डायरेक्ट गाडी तिथं पोहोचणार, असं गृहीत धरा. आता आपली गाडी आता मुंबई सेंटरला, म्हणजे त्या ठिकाणी आता श्रीकृष्ण भगवंताच्या कथेच्या ठिकाणीच जाणार. आता आता मधली असणारी कथा स्टॉप या ठिकाणी. पुढल्या वर्षी तुम्ही जर मला आमंत्रण दिलं, हां, तर पुढल्या वर्षी आमंत्रण दिल्याच्या नंतर मधली असणारी कथा मी तुम्हाला सांगणार. त्याच्याकरता आता डायरेक्ट असणारी जी कथा आहे ना, या ठिकाणी श्रीकृष्ण भगवंताचा जो असणारा जन्माचा असणारा भाग आहे तो आपल्याला चतुर्थ दिवसामध्ये या ठिकाणी सादर करावा लागतो. म्हणून असणारी तीच कथा या ठिकाणी सांगण्याकरता सुरुवात करतो. वेळ आपल्याजवळ एक दहा ते पंधरा मिनिटं शिल्लक राहिलेला आहे फक्त. आता पहा, ज्या वेळेला श्रीकृष्ण भगवंत आहेत तर त्या श्रीकृष्ण भगवंतांनी अवतार घेण्याच्या अगोदरची जी काही गोष्ट आहे, पाळणा असेल तर पाळणा घेऊन या. आता पाळणा घेऊन या, रंगनाथाची मूर्ती असेल तर आणा आणि इथं समोर आणून ठेवून द्या. आता आता पहा, कंस आहे आणि कंसाची असणारी जी बहीण आहे चुलत, तिचं नाव काय आहे? देवकी. आणि देवकी, त्या देवकीचा असणारा जो विवाह आहे तो वसुदेवाच्या सोबत झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल हा विवाह कितवा आहे, तर याचं वर्णन जर करायचं म्हटलं तर वसुदेवाचे विवाह याच्या अगोदर भरपूर असणारे विवाह झाले. त्याच्यापैकी मुख्य जर विवाह सांगायचे म्हटलं तर चौदा असणारे विवाह आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा देवकी म्हणायच्या ज्या पत्न्या आहेत ना, ती सुद्धा देवकी एक नाही, तर देवकी सुद्धा नावाच्या दोघी जणी आहेत. हे तुम्ही कीर्तन भरपूर ऐकले असतील, काल्याचे कीर्तन. पण देवकी म्हणायच्या सुद्धा दोन पत्न्या आहेत. पहिल्या सात पत्न्याची जोडी आहे, त्याच्यामध्ये एक देवकी आहे. आणि दुसऱ्या सात पत्न्यांची जोडी आहे, त्या दुसऱ्या जोडीमधली असणारी जी देवकी आहे तर त्या देवकीच्या पोटी श्रीकृष्ण भगवंताचा जन्म आहे, पहिल्या देवकीच्या पोटी नाही. हे पण आपल्याला माहिती असावं. लग्नाची असणारी वरात आनंदामध्ये निघाली, नाचणारे नाचू लागले, बँडवाले त्या ठिकाणी वाजू लागले, आनंदामध्ये असणारी ती वरात निघाली. आणि त्या ठिकाणी घोड्याचा असणारं सारथ्य पण करण्याकरता रथाचं कंस त्या ठिकाणी आहे. पण अचानकपणे आभाळ नव्हतं, आभाळ आलं. पावसाचे थेंब पडण्याकरता सुरुवात झाली आणि अंधार त्या ठिकाणी सुरुवात झाला आणि तेवढ्याच वेळामध्ये एक वीज कडाडली. आकाशाची वाणी सांगतसे कंसा अन मानी हा भरवसा बोलण्याचा. त्या काळामध्ये आकाशवाणी होती द्वापार युगामध्ये. त्याच्यानंतर रेडिओवर जी आकाशवाणी आपण जे बातम्या ऐकत होतो का नाही, ती सुद्धा तीच आकाशवाणी. ये आकाशवाणी औरंगाबाद परभणी केंद्र आहे, इथून बातम्या सुरू व्हायच्या, बरोबर? हा. आणि ही बातमी जशी कंसाला समजली तर त्या आकाशवाणीनं सांगितलं, आठवा जो असणारा जो बालक जन्माला येईल शंभर टक्के कंसा तुला जिवंत ठेवणार नाही, तुझा असणारा वधच करणार आहे. मग काय केली गोष्ट, घेवोनिया खडग माराया धावला आणि हात तो धरिला वसुदेवे. मारण्याकरता असणारी तलवार त्या ठिकाणी काढली, वसुदेवानं असणारी ती तलवार पकडली आणि सांगितलं, कंसा अरे आम्ही दोघांनी काही केलं नाही बाबा, आमच्या पोटी येणारं जे आठवं लेकरू आहे ते तुला मारणार आहे, आम्हाला बंदिवासामध्ये ठेव. बंदिवासामध्ये ठेवलं. सुरुवातीला असणारं बालक जन्माला आलं, त्याचं असणारं नाव आहे कीर्तिमान. अशा असणारे एक आणि दोन नाही, सहा बालक जन्माला आली. आता सातवा असणारं जे लेकरू आहे ना, ज्याचा गर्भ वाढू लागला देवकीच्या उदराशयामध्ये, त्यावेळेला आदिनारायण भगवंतांनी मायेला जवळ बोलवून घेतलं आणि सांगितलं, माया तुला एक काम करावं लागेल. देवकीच्या उदराशयामधला गर्भ काढायचा आणि रोहिणीच्या गर्भाशयामध्ये नेऊन ठेवायचा. आपण जे प्रमाण म्हणतो ना, सातवा जो गर्भ योग माया नेत आणि आश्चर्य करीत मना माझी. त्या मायेनं सांगितलं, हे जर काम मी केलं तर याच्यामध्ये माझा फायदा काय होईल? सांगितलं, जसं पंढरपूरला एक माझं राहण्याचं ठिकाण आहे, तसं तुळजापूरला तुझं एक राहण्याचं ठिकाण होईल. बर, प्रत्येक गावामध्ये जसे माझे भक्त आहेत तसे प्रत्येक गावामध्ये तुझे सुद्धा असणारे भक्त राहतील. आणि जसे भक्त माझे गुणगान करतात तसे तुझे सुद्धा भक्त त्या ठिकाणी गुणगान करतील. कसे? आपण पंढरपूरच्या भगवंताचं गुणगान करतो, कानडा राजा पंढरीचा, आणि तुझे सुद्धा त्या ठिकाणी असणारे जे भक्त आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी गुणगान करतील. पण कसे गुणगान करतील पहा. आईचं गुणगान करत असताना एकनाथ महाराजांनी एक अभंग लिहिलेला आहे, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सासरा माझा गावी गेला तिकडेच खपवी त्याला, जाऊ माझी फडफड बोलती बोडकी करग तिला, ननंदेचे पोर किरकिर करते खरूज होऊ दे त्याला, दादला मारून आहुती देईल मोकळी कर घे मला, एका जनार्दनी सगळेची जाऊ दे न एकटीच राहू दे मला. बरोबर. अध्यात्माच्या दृष्टिकोनामधला असणारा हा अभंग आहे. आईचे असणारे हे अभंग, पण काही गाथ्यामधले हे असणारे अभंग आणि काही जणांच्या माथ्यामधले असणारे अभंग कोणते? कल्लोळाचं पाणी तू कशाला ढवळलं आणि नागाच्या पिल्ल्याला तू कार खवळलं. हा बांधा ना, बांधा ना. आता इथं कुठं बांधणार तुम्ही आता? असू द्या, काय करा, आतमध्येच बांधा, आतमध्येच बांधा, आतमध्ये आतमध्ये बांधा. महाराज, ज्या वेळेला सातवा असणारा जो गर्भ आहे योगमायेने नेला, आठवा असणारा गर्भ श्रीकृष्ण भगवंतांनी जन्म घेण्याकरता असणारा योजना केली. काय केलं? देवकी मातेचा असणारं जे तेज आहे ते तेज कंसानं ज्या वेळेला पाहण्याकरता सुरुवात केली त्यावेळेला तो थरथर असणारा त्या ठिकाणी कापू लागला आणि सारखं म्हणू लागला, आला आला मज मारावया. त्यावेळेला भगवंतानी अवतार घ्यायचा होता, त्यावेळी श्रीकृष्ण भगवंतांनी निर्णय दिलेला आहे. त्रेतायुगामधला असणारा जो अवतार आहे तो असणारा अवतार दुपारी बारा वाजता आहे आणि श्रीकृष्ण भगवंताचा जो जन्म उत्सव आहे तो असणारा जन्म घेत असताना भगवंतांनी रात्रीच्या बारा वाजता घेतलेला आहे. त्यावेळेला भगवंतांनी आयोनी संभव नोहे काही श्रमी अन नाम याचा स्वामी प्रगटला. श्रीकृष्ण भगवंताचा जन्म असणारा कारागृहामध्ये झाला, पण तो कशा अवस्थेमध्ये? सोळा वर्षाची मूर्तीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी देवकी मातेला आणि वसुदेवजीला असणारं दर्शन दिलं. त्यावेळेला देवकी मातेनं बोलण्याकरता सुरुवात केली, अशा स्वरूपामध्ये जर मला दर्शन दिलं तर कोणी म्हणेल का हा वसुदेवाचा आहे, हा देवकीचा आहे? मग एक काम करा भगवंता, थोडंसं लहान व्हा. होय भक्ती केला तैसा अन पुरवी धरावी ती इच्छा. भगवंत लहान झाले. आता काय करू, आता काही करू नका, आता रडण्याकरता सुरुवात करा. देवानं रडण्याकरता सुरुवात केली. आता देव रडतात, वसुदेवजी रडतात आणि देवकी माता रडते. रडण्या रडण्यामधला असणारा भाव वेगळा आहे. आई वडिलांना सांगितलं म्हणून देव रडू लागले. एक दुसरी गोष्ट, आई वडील याच्याकरता रडू लागले, आमचे सहा मुलं कंसानं मारले, आता हे लेकरू असणार या ठिकाणी कंस जिवंत ठेवणार नाही म्हणून ते रडू लागले. पण पुन्हा देवानं हसण्याकरता सुरुवात केली. आता मी जर या ठिकाणी जास्तच रडू लागलो तर हे जास्त रडतील, म्हणून देवानं थोडंसं हसण्याकरता सुरुवात केली आणि सांगितलं, काय करा, तुम्ही रडणं बंद करा आणि आता मला इथं ठेवू नका.